शरद पवार यांनी मला दोन वेळा उपमुख्यमंत्री केलं तेव्हा पक्ष फुटला नाही मात्र अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पक्ष फुटला छगन भुजबळ ऑन मतदान आवाहन मी नाशिक जिल्ह्यात अडीच मतदारसंघ नाशिक दिंडोरी आणि धुळे अर्धा ठाणे मुंबईत आहे सर्वच मतदारांना आवाहन करतो निश्चितपणे मतदान करावे शिंदेगड भाजपच्या उमेदवारांना आवाहन करा राष्ट्रवादीचे उमेदवार नाहीये सर्वांना विजयी करा ऑन शरद पवार प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल ते काय बोलले मला माहीत नाही एकोणीसशे पंच्याण्णवला आमचं सरकार गेलं सी केलं आणि विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं भाजप सेनेच्या विरोधात काम केलं म्हणून जीवघेणा हल्ला झाला होता पक्ष फुटला नसता आम्ही तेव्हा काँग्रेसमध्ये होतो मला खात्री आहे मी मुख्यमंत्री झालो असतो शरद पवार यांच्यासोबत गेलो नसतो काँग्रेसमध्ये थांबावे असं म्हणत होते मुख्यमंत्री करतो असं काँग्रेसवाले म्हणाले होते दिल्लीला या मुख्यमंत्री घोषित करणार होते पण मी शरद पवार यांच्यासोबत राहिलो सहा महिने निवडणूक पुढे ढकलली उमेदवार जाहीर होण्यापासून गोंधळ झाला काँग्रेसपेक्षा जास्त आले असते मुख्यमंत्री झालो असतो तेव्हा तिरंगी सामना झाला तेव्हा उपमुख्यमंत्री झालो होतो अजित पवार होतेच तेव्हा शरद पवार यांच्यासोबत आलो तेव्हा मी पहिला होतो की शरद पवार यांच्यासोबत जाण्यासाठी मतदान घेत होते त्यासाठी दोन वेळा उपमुख्यमंत्री पद दिलं पण पक्ष फुटला नाही पण नंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्ष फुटला त्यांना तुम्ही प्रश्न विचारले म्हणून ते बोलले छगन भुजबळ किंवा आर आर पाटील झाले असते आम्हाला जास्त जागा असल्याने काँग्रेस आम्हाला मुख्यमंत्री पद द्यायला तयार होतं आमचे आमदार जास्त झाले आहेत तर का अडून बसले आहात तर त्यांनी सांगितलं होतं आम्ही तयार आहोत पण शरद पवार बोलत नाहीत ते नाव घेतले नाही त्यांना काय अडचण होती मला माहीत नाही ऑन संजय राऊत सगळ्या चर्चेत उच्च नेते सहभागी होते मला माहीत नाही उच्च वर्तुळात होते ऑन नाशिक दिंडोरी उमेदवार चॅलेंज दोन्ही जागा महायुतीच्या निवडून येणार योगींची सभा पण प्रचंड मोठी होते मोदींची सभा पण मोठी झाली गडकरींची पण सभा पावसात झाली देशाचे नेतृत्व मोदींनी करावे असे जनतेचे मत ऑन मतदान अवाहन, नी पन मतदान आवाहन पत्रकारांनी पण करावे नाशिकला धनुष्य बाण आणि दिंडोरी कमळला मतदान करा माझ्या बंगल्याच्या आजूबाजूला कमळ आहे ते बघून जा ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज शरद पवारांनी मुलाखती मी पण ते वाचलं वाचल आहे मला त्याचा पूर्ण काही उलगडा झाला नाही एक तर प्रफुल्ल पटेल ते जे काय बोल त्याची मला काहीही माहिती नाही पण एक आहे मला हेच सांगायचं की ज्या वेळेला पंच्याण्णवमध्ये आमचं सरकार गेलं पवार साहेबांनीच मला एम एल सी केलं आणि नंतर विरोधी पक्ष नेता केलं त्या वेळच्या ज्या पाच वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून मी जे काम केलं विरोधी पक्ष नेता म्हणून शिवसेना बी जे पी सरकारच्या विरोधात ते इथपर्यंत की माझ्या घरावर जीवघेणा हल्ला झाला होता त्यावेळेला आणि मी वाचलो आणि अनेक गोष्टी त्यावेळेस आता मी परत मला सांगत नाही पण त्यावेळेस सुद्धा मी वन मॅन आर्मी म्हणून लढलो होतो आणि म्हणे त्यामुळे साहजिकच जर पक्ष फुटला नसता आणि काँग्रेस म्हणजे आम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो पवार साहेब आणि आम्ही सगळे तर माझी खात्री आहे शंभर टक्के मुख्यमंत्री मीच झालो असतो पण एवढंच नाही साहेब ज्या वेळेला काँग्रेसमधून त्यांना बाहेर काढलं पक्ष त्यावेळेला फुटला त्यावेळेला सुद्धा मी पवार साहेबांबरोबर न जाता काँग्रेसमध्येच थांबावं काँग्रेस आताच तुम्हाला जे आहे पुढच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला घोषित करतो अशा प्रकारचे जे काही मेसेज फोन्स मग ते माझं रौशिंदे असतील शिला दीक्षित ऑस्कर फर्नांडीस राजेश पायलट आता जे सध्या हयात आहे त्याचे मुकुल वासने ते कलमाडे आणि माझ्याबरोबर सतत त्यावेळेला ए टी एनवर काम करणारे संजय खोडके आहेत त्यांनाच मी विचारलं तर ते तुम्हाला ते सांगतील की मी जे बोलतोय ते खरं ऐकलं आहे पण त्यावेळेला मी सांगितलं की ठीक आहे मला ते म्हणताय ते म्हणा तुम्ही नुसते या दिल्लीला मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आम्ही घोषित करतो पण मी सांगितलं की नाही मी पवार साहेबांबरोबर राहणार आणि मग साहेब आणि मी म्हणजे मी प्रांताध्यक्ष झालो साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आणि ते निवडणुकीचे पुढे सहा महिने पुढे फ्रीपोन झाले आणि त्यामुळं एन सी पी जी स्थापन केली होती त्याच्यात जिल्हा सुद्धा निर्माण झाल्या नव्हता त्याच्यामुळे उमेदवार जाहीर करणं आणि ते सगळंच गोंधळ झाला होता मी त्या प्रक्रियेमध्ये पूर्णपणे शंभर टक्के होतो आणि पवारसाहेबांकडे हेलिकॉप्टर माझ्याकडे हेलिकॉप्टर आम्ही असाच दौरा केला आणि त्यावेळेलासुद्धा जर जास्त आमचे आले असते काँग्रेसपेक्षा जास्त तर त्यावेळेलासुद्धा मुख्यमंत्री झालो असतो परंतु त्यावेळेला काँग्रेस हे आमच्यापेक्षा जास्त आले काँग्रेस वेगळी लढली आम्ही वेगळे लढलो शिवसेना बी जे पी एकत्र होते तिरंगी सामना होता मग आम्ही काँग्रेसबरोबर गेलो पण काँग्रेसचे जास्त होते म्हणून त्यांचा मुख्यमंत्री आणि आमचा उपमुख्यमंत्री म्हणजे मी झालो मुख्यमंत्री केलं असतं नाही त्याचं याचं त्याचं कारण असं की ते त्यांना तुम्ही प्रश्न विचारले कारण त्याच्या अगोदर अजितदादा आणि प्रफुल्ल पटेल ते असंही म्हणाले की दोन हजार चारमध्ये आमची मेजॉरिटी असताना सुद्धा पवार साहेबांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही आणि त्यावेळेला कदाचित छगन भुजबळ आणि आर आर पाटील कोणीतरी मुख्यमंत्री झाले असते असं ते म्हणाले म्हणून हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला त्याच्यावर त्यांनी हे उत्तर दिलं आणि हे खरं आहे की त्यावेळेला काँग्रेस आम्हाला मुख्यमंत्रीपद द्यायला तयार होते मी दिल्लीला गेलो त्यावेळेला हे काँग्रेसचे ते दिवंगत नेते मुस्लिम समाजाचे अहमद पटेल साहेब आणि त्या दुसऱ्या होत्या आपल्या कर्नाटकातल्या मार्गारेट अलवा हे या दोघे बाहेर आल्यानंतर मी त्यांना म्हणाल बाबा आता आमचे आलेले आहेत जास्त आमदार तर तुम्ही का अड़न बसले दोगा ने संगित बंगले जा बाहर साहब अरे बाबा हम तो देने के लिए तैयार हो जाओ पवार साहब को पूछो ले लो ना हम कहा ना बोल रहे हैं वही ना नहीं ले रहे हम लोग क्या करें माजा समोर ये दो जन बोल ले रहे परंतु तैयार मत पवार साहब मनता अड़चण्य कल्पना नहीं संजय राउत अ काय परिस्थिती होती आणि का पक्ष फुटला असा हे काही मला काही कल्पना कल्पना नाही कारण त्यावेळेला सुद्धा ते साहेब म्हणतात ते बरोबर आहे अजितदादा तरी सुरुवातीपासून होतो बाकीची सगळी मंडळी ही तर या वेळेला मी साहेबांबरोबर आवडतो आलो म्हणजे कदाचित मी पहिलाच आलो त्याच्यानंतर अनेक पश्चिम महाराष्ट्रातले नेत्रजी काही नेते मंडळीनंतर पुढे पुढे ती विचार करत होते आपापल्या मतदारसंघामध्ये मतदान घेत होते काँग्रेसमध्ये राहायचं की शरद पवार साहेबांबरोबर जायचं त्यामुळे ते, तो ते, ते जा नंतर आले ते किंवा आणलं गेलं त्यांना पण ठीक आहे काय तर त्याचं ते मत आहे मला काही कल्पना नाही का पक्ष फुटला असता त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी मला उपमुख्यमंत्री पद दिलं एक, एक दोन वेळा ते पक्ष वगैरे काही फुटला नाही त्याचा आणि तो फुटायचा झाला तो त्यावेळेला आता तो अजित पवारांच्या नेतृत्वाखाली नंतर पक्ष फुटलाही ही परिस्थिती आहे पण शरद पवार मी आज नाशिक जिल्ह्यातील खरं म्हणजे अडीच मतदारसंघ आहे नाशिक इंडोरी आणि धुळे पण त्याचबरोबर पुढे सुद्धा ठाणे आणि मुंबईमध्ये सुद्धा मी या मतदार मतदारसंघातील मतदार बांधवांना वगैरे म्हणताना जे मतदार आहेत त्यांनी उद्या निश्चितपणे जाऊन मतदान करावं आणि महायुतीचे उमेदवार जिथे शिंदे गटाच्या शिवसेनेचे किंवा बी जे पीचे असतील माझ्या मते अजित पवार राष्ट्रवादीचा तर उमेदवार नाही आहे या फेज मध्ये परंतु या महायुतीमध्ये आम्ही सगळे आहोत तर महायुतीचे जिथे ते उमेदवार आहेत तिथे कुठे कमळ असेल कुठे धनुष्यबाण असेल तर त्या पुढचं बटन दाबून जे आहे महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा एवढं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो साहेब संजय राऊतांनी आज असे आरोप केले की शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून अजितदादा ठाकरे वळसेना नको मला नाही माहिती दोन हजार एकोणीस साली ना जेव्हा त्यांनी भाजप चर्चेमध्ये हे उच्च नेते जे आहेत ते सगळं सहभागी होते त्याच्यामुळे मला काहीही माहिती नाही मला जे काय माहिती आहे ती जे आहे पक्ष स्थापन झाला आणि त्याच्यानंतरचा काही काळ या गोष्टी मला माहिती आहेत त्या मी तुम्हाला सांगेन त्याच्यानंतर जे आहे उच्च वर्तुळ ज्याला आपण म्हणतो त्या उच्च वर्तुळामध्ये मी नव्हतो नाशिक आणि नाशिक आणि दिंडोरीची जागा किती चॅलेंजिंग तुम्हाला सांगतो दोन्ही जागा महाविकेच्या निवडून येणार योगींची सुद्धा मालेगावची सभा आमचे रवींद्र पगार गेले होते प्रचंड मोठे झाले मोदी साहेबांची सभा सुद्धा मोठे झाली गडकरी साहेबांची सभा पावसात झाली तुम्ही पाहिले आणि ठीक आहे मोर्चे जेव्हा आपण ते मिरवणूक का वगैरे काढतो त्यावेळेला खूप लोक येतात परंतु मनापासून सगळ्यांना आज जे आहे देशाचं नेतृत्व कोणी करावं तर ते मोदी साहेबांनी करावं हे करा गाठ जे आहे मनाशी सर्व मतदारांनी बांधलेली आहे